नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एका वाघाची आणि एका घोड्याची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एकेकाळी एका हिरव्यागार जंगलात एक शूर वाघ आणि एक बलवान घोडा राहत होता. ते एकमेकांचे चांगले मित्र होते. नेहमी एकमेकांची काळजी घेत असत. एके दिवशी ते जंगलात चालत असताना त्यांना एका खोल खड्डा आढळला. घोडा थोडा अनाडी असल्याने चुकून त्यात पडला. वाघ त्याच्या मित्राच्या काळजीने काठावर धावला. वाघाला माहीत होते त्याला जलद कृती करावी लागेल. त्याने आजूबाजूला पाहिले आणि त्याला एक मजबूत वेल दिसली. त्याने काळजीपूर्वक वेल खड्ड्यात उतरवली आणि घोड्याने घट्ट धरली. लगेच वाघाने आपल्या सर्व शक्तींनी वेल खेचली आणि घोडा हळूहळू बाहेर आला. घोडा वाघाने वाचवल्याबद्दल खूप आभारी होता. त्या दिवसापासून त्यांची मैत्री अधिक घट्ट झाली आणि ते एकत्र जंगलात फिरत राहिले. एकमेकांची मदत करण्यास ते नेहमी तयार होते. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की खरे मित्र कठीण परिस्थितीत एकमेकांना मदत करण्यास नेहमी तयार असतात. गरजेच्या वेळी साधनसंपत्ती आणि जलद विचारशीली असण्याचे महत्त्व देखील अधोरेखित करते.